आज ना मंडळी फौजींनी माझी ऐन वेळेवर फजिती केली. कसं आहे ना, मला त्यांना रोज काही टिफिन द्यायचा नसतो. जेव्हा टिफिन द्यायचा असतो तेव्हा ते मला आदल्या दिवशी रात्री सांगतात, पण काल रात्री ते मला सांगायचंच विसरले आणि सकाळी म्हणताय माझा टिफिन करते ना. म्हटलं तुम्ही मला सांगितलंच नाही. अगदी अर्धा पाऊण तास राहिला होता, मग झटपट टिफिन करायचा ठरवला. कारण कसं आहे ना, रोज सकाळी उठल्यानंतर माझी घरातली सगळी कामं, मग विहानचा डबा, नाश्ता हे अगदी माझं वेळेनुसार ठरलेलं असतं. आता अर्धा पाऊण तासात म्हटलं काय द्यावं, तर म्हटलं छोले भिजलेले आहे, छोले देते. तर म्हणे अगं नको, आपला मराठीच काहीतरी पदार्थ दे. पहा त्यात पण फरमाईश. म्हटलं ठीक आहे, करते पटकन. मग ना सुरुवातीला मी कणिक मळून घेतलं, म्हणजे पुढची तयारी करेपर्यंत 10-15 मिनटं कणिक भिजलं जातं आणि चपात्या मग छान येतात. सकाळच्या घाईघाईमध्ये ना मी हे पीठ जास्त वेळ तिंबत वगैरे बसत नाही, फक्त ओलवून घेते आणि ते मुरल्यानंतर चांगलं असं सेट होतं. पोळ्या करण्याआधी थोडंसं मळून घ्यायचं, छान अशा पोळ्या होतात. कणिक छान मळून घेतलेली आहे, हिला आपण बाजूला ठेवू आणि पटकन भाजीची तयारी करू. आता मराठीच पदार्थ दे म्हणे महाराष्ट्रीयन पद्धतीचा, तर काय देणार. थोड्याशा चवळीच्या शेंगा माझ्याकडे होतात, म्हणजे सोललेले ताजे सोले, हे भिजवलेली कोरडी चवळी नाही आहे. त्यानंतर थोडे वांगे होते, मग वांग्यांचे काटे काढून घेतले आणि पटकन वांगे चिरून घेतले. वांगे चिरल्यानंतर ना मिठाच्या पाण्यात ठेवायचे, म्हणजे काळे पडत नाही. तर सगळेच पाव किलो वांगे मी चिरून घेतले आणि या मिठाच्या पाण्यात काढून घेतले. त्यानंतर एक बटाटा घेतला, त्याच्यासुद्धा फोडी करून घेतल्या. मी साल काढत नाही, तुम्हाला हवं तर तुम्ही साल काढून घेऊ शकतात. तर बटाटासुद्धा चिरून झाला, त्यालासुद्धा वांग्यांसोबत पाण्यातच ठेवलं म्हणजे लाल पडणार नाही. आणि हे थोडे चवळीचे दाणे आहेत ते मी यामध्ये घालते. तुम्ही हवं तर चवळी भिजवून सुक्या चवळीचीही भाजी करू शकतात. हे धुवून याला पाण्यातच ठेवते. पटकन आता पुढची तयारी करूया. तर मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांदा जमेल तितका छान असा बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा लालबुंद पिकलेला मस्त असा टोमॅटो घेतलाय, त्यालासुद्धा जमेल तसं बारीक चिरून घेऊया. हवं तर तुम्ही टोमॅटो प्युरीसुद्धा करून घेऊ शकतात. सोबतच कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेते. स्वयंपाकाला लागण्याआधी ना मी लागेल ते साहित्य पटकन काढून घेते, नंतर तयारी करून घेते आणि मग लवकर फोडणी देता येते. सगळं कटिंग चॉपिंग झालं, छोटंसं वाटण करूया. मिक्सर जारमध्ये हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या. 3-4 चमचे किसलेलं सुकं खोबरं. आठवडाभराचं खोबरं ना मी एकत्रच किसून ठेवते, म्हणजे काम पटकन होतं. पाणी न घालता छान असं बारीक हिरवं वाटण करून घेतलं. आता काय करते, सुरुवातीला भाताचा कुकर लावून देते, म्हणजे भात होईल, इकडे भाजीला फोडणी देता येईल. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलाय, त्यामध्ये पाणी घातलं, चवीनुसार मीठ आणि तूप घातलंय. तुम्ही हवं तर तेलसुद्धा घालू शकतात. कुकरचं झाकण लावून घ्यायचं, गरजेनुसार शिट्ट्या करून घ्यायच्या आणि गॅस बंद करायचा. चला भात होतोय तोपर्यंत पटकन चवळी वांग बटाट्याच्या भाजीची फोडणी करूया. तेल गरम केलंय, त्यामध्ये मोहरी घालायची, जिरे घालायचे. जिरे मोहरीची खमंग अशी फोडणी झाली की मग चिरलेला कांदा घालायचा. कांदा घातल्यानंतर छान असं एकजीव करायचं आणि कांदा थोडासा आपण परतून घेऊया 1 ते 1.5 मिनटं, 50% शिजेपर्यंत.
1-1.5 मिनटं मध्यम आचेवर कांदा परतून घेतला. आता तयार करून घेतलेलं हिरवं वाटण घालायचं. वाटण घालण्याआधी लक्ष देऊन गॅस कमी करून घ्यायचा, कारण वाटण सुकं आहे, लवकर करपण्याची शक्यता असते. संपूर्ण वाटण घातलं, एकजीव करून घ्यायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर छान असं खोबऱ्याचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. सगळी कामं भरभर करायची, पण भाजीची फोडणी व्यवस्थित होऊ द्यायची, नाहीतर भाजीची चव चांगली लागत नाही. खोबरं, कांदा हे संपूर्ण वाटण छान तांबूस रंगावर परतून घेतलं. आता यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो घातल्यानंतर परत गॅस मध्यम करून घ्यायचा, म्हणजे टोमॅटो लवकर परतला जाईल. टोमॅटो लवकर शिजावा आणि लगेच मऊ व्हावा म्हणून अगदी थोडंसं यामध्ये मीठ घालते. मीठ घातल्याने टोमॅटो लगेच मऊ होतो. व्यवस्थित एकजीव करून घेतलं. मसालेसुद्धा लगोलग घालून घेते, म्हणजे एकत्रच परतले जातील. मसाल्यांमध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी किंवा बेडगी मिरचीचे लाल तिखट आणि त्याचसोबत इथे माझ्याकडे मालवणी मसाला आहे, तर 1 चमचा मी मालवणी मसालासुद्धा घालते. सुरुवातीला हिंग घालायचा विसरले तर हिंगसुद्धा घातला. संपूर्ण साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं आणि लो मीडियम फ्लेमवर टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. सोबत मसालेसुद्धा छान परतले जाईल. इथे मी मालवणी मसाला वापरलाय, तुम्ही याऐवजी वर्षभराचा साठवणुकीचा कुठलाही मसाला घालू शकतात. हे थोडंसं कोरडं वाटू लागलं की अगदी थोडंसं पाणी ना मी मिक्सरच्या भांड्यात विसळून घातलंय, म्हणजे मिक्सरला लागलेला मसालासुद्धा निघतो. आता हे 2-3 मिनिटं लो मीडियम फ्लेमवर टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊया. छान असं परतून घेतलंय, मस्त एकसंध झालाय, टोमॅटो छान मऊ झालाय. आपण अजून याला थोडंसं मॅश करून घेऊ, म्हणजे एकसारखा मसाला तयार होईल. मसाला छान परतला ना की भाजीची चव खूप छान लागते. त्यानंतर यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली चवळी, बटाटा आणि वांगं घालायचं. जसं की मी सुरुवातीला सांगितलं, तुमच्याकडे अशी शेंगातली ओली चवळी नसेल तर ना थोड्या मोठ्या आकाराची चवळी तुम्ही रात्री भिजवून ठेवा, ती चवळी ना लवकर शिजते. मसाल्यामध्ये हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं एकजीव करून घेतलं. गॅसच्या एका बाजूला ना पाणी गरम करायला ठेवायचं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ आपण टोमॅटो शिजतानाही घातलंय, अगदी त्याच अंदाजाने घाला. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. लगेच पाणी घालण्याची घाई करायची नाही. वरचेवर झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ काढायची, म्हणजे भाज्यांच्या मध्ये मीठ मसाल्यांचे फ्लेवर छान मुरले जातात. भाज्या घातल्या घातल्या लगोलग पाणी घातलं ना की भाजीची चव चांगली लागत नाही. वाफ काढल्यानंतर फक्त भाजी शिजेल इतपत गरम पाणी घालायचंय. लफतफीत भाजी करते मी, खूप पातळ नाही आणि अगदीच कोरडीसुद्धा नाही. कोथिंबीरसुद्धा घालायची. संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये ही भाजी करतोय ना, अगदी पटकन होते. पाणीसुद्धा मी कमीच घातलंय, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घालून घेऊ शकतात. कुकरचं झाकण लावायचं. मंद आचेवर मी फक्त 1 शिट्टी करणार आहे. लगेच गॅस बंद करून कुकरची वाफ जिरू द्यायची. तुम्ही सुकी चवळी वापरत असाल तर त्यानुसार शिट्ट्या करून घ्या.
लगेच आपण चपात्या करून घेऊया. तवा गरम करायला ठेवला. कणिक सुरुवातीला मळली ना की छान मुरली जाते. अगदी थोडंसं तेल घालून फक्त एक 5-10 सेकंद हिला छान मळून घ्यायची. एकसारखी मऊ कणिक तयार होते. सकाळच्या घाई गडबडीत जास्त तिंबत वगैरे सुद्धा बसण्याची गरज नाहीये. छान कणिक तयार झाली. मस्त मी घडीच्या चपात्याच करून घेणार आहे. अगदी भरभर होतात. हवं तर तुम्ही एका वेळेला गोळेसुद्धा करून घेऊ शकतात. घडीची चपाती केली ना की कशी दिवसभर सुद्धा मऊ राहते, अजिबात कोरडी पडत नाही. छोटीशी पारी लाटून घेतली, आतमध्ये तेल लावलं, दुमडून घेतलं, परत एकदा तेल लावलं, छान त्रिकोण तयार केला. सुकं गव्हाचं पीठ लावायचं आणि उलटून पलटून छान अशी एकसारखी चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटत असताना ना काठोकाठ छान अशी पातळ लाटायची, मध्ये सुद्धा जास्त पातळ करायची नाही, एकसारखी चपाती लाटायची. मी पाहिलं तर तवा गरम झाला नव्हता, चुकून माझ्याकडून गॅस कमीच राहिला होता, म्हणून ती चपाती मी एका ताटात ठेवली आणि पुढच्या सुद्धा चपात्या लाटून घेतल्या. अगदी भरभर भरभर होतात. हा स्वयंपाक चवीला अप्रतिम असा लागतो. सुरुवातीला लागेल ते साहित्य काढून घेतलं, मग काय भाजीची तयारी करून घेतली, पटपट फोडणी होते. अगदी 30 ते 45 मिनिटांमध्ये संपूर्ण डबा तयार होतो. आता तवासुद्धा गरम झालेला आहे, चपाती भाजून घेऊया. चपाती भाजताना नेहमी मोठ्या आचेवर भाजायची, म्हणजे वातड होत नाही. एका बाजूने घातल्यानंतर बबल झाले की उलटून घ्यायचे, मग दुसऱ्या बाजूने ही चपाती छान मोठ्या आचेवर भाजायची. मस्त काठोकाठ ही चपाती टम्म अशी फुगली जाते. अगदी घाई गडबडीत केली आहे तर थोडीफार गोल कमी झाली असेल तर समजून घ्या. तेल लावायचं, तुम्हाला नको असल्यास तुम्ही तेल नाही लावलं तरीही चालेल, पण आमच्याकडे ना अगदी कमी का होईना पण थोडंसं तेल लावलेली चपातीच सगळ्यांना आवडते. मस्त अशी चपाती भाजून घेतली, एखाद्या जाळीवर काढायची, कारण डब्यात ठेवायची ना थोडी गार व्हायला हवी आणि वाफ धरून ओलीसुद्धा होत नाही. 2-3 चपात्या याच पद्धतीने मी भाजून घेते. विहानचं कसं एक्झाम सुरू आहे तर सकाळी त्याची शाळा लवकर असते आणि लवकर सुटते सुद्धा, तर तो नाश्ता करून जातो आणि टिफिनमध्ये मी फ्रुट्सच देते, म्हणून आज त्याचा डबा काही करायचा नव्हता. चपात्या करून झाल्या, थोड्याशा गार होत आहे. सलादमध्ये देण्यासाठी ना आज काहीच नव्हतं, या काकडी होत्यात. आम्ही याला ना काकडीच म्हणतो, तुम्ही काय म्हणतात मला कमेंट करून नक्कीच कळवा. तुम्ही डब्याला अजून काय देतात किंवा तुम्हाला अशा रेसिपी पाहायला आवडेल का ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. मला माहिती आहे बऱ्याच महिला रोज हे काम करतात अगदी घाई गडबडीमध्ये. पहा इथे भाजीसुद्धा छान शिजलेली आहे, वाफ जिरली होती, कुकरचं झाकण मी उघडून घेतलं. आता पटकन टिफिन भरून घेऊया. हे साहित्य गरम गरमच आहे, म्हणजे सगळे पदार्थ मी थोडा वेळ काय करते डब्यात काढते आणि एक 5 मिनिटं ना हे डबे असेच उघडे ठेवते, म्हणजे भाजी आणि भात थोडासा गार होईल. आता मला घाई होती अगदी ऐन वेळेवर सांगितल्यामुळे ना, नाहीतर मी अजून एक 5 मिनिटं भाजी थोडी गार झाली की मग डब्यामध्ये भरून घेते. भातसुद्धा मस्त झाला होता, तुपामुळे ना छान असा सुगंध येतो आणि मस्त इथे आपला टिफिन तयार झालेला आहे. तुम्हाला अजून अशा रेसिपी पाहायला आवडतील का मला कमेंट करून नक्कीच कळवा. पटकन टिफिन पॅक करून घेते. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही चवळी वांग बटाट्याची रेसिपी? या टिफिनच्या रेसिपी कशा वाटल्या मला कमेंट करून नक्कीच कळवा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल ना तर कृपया एक लाईक करून घ्या. तुमच्या नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा, म्हणजे ते सुद्धा आपल्या रेसिपी ट्राय करतील आणि आस्वाद घेतील. तर परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या.